आपल्या देशाचं नाव किती मोठं केलंय, आज जगभरामध्ये आपलं नाव रोशन झालंय. आणि म्हणून मी आपल्याला जास्त काय सांगत नाही, एवढंच सांगतो, हेमंत आप्पाचा हेमंत आप्पाचं नशीब चांगलं आहे, तो गेला होता मैदानाच्या बाहेर गेला होता ना, पण ते परत मैदानात आला आणि त्या मैदानाचा एक नंबर काढणार तो मैदानामध्ये लढवून. आणि म्हणून विजय आप्पा करंजकर यांनी आपला त्याची हॅट्रिक होणारच आहे, हॅट्रिक आहे ना आता, मोदीजींची हॅट्रिक होणार तशी यांची पण हॅट्रिक होणार आहे. आता तुम्ही एवढे लोक आल्यानंतर एवढे कार्यकर्ते आणि अगोदर असलेली आपली शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, कवाडे गट, रासप किती आहे. आता हे सगळे कार्यकर्ते उतरल्यानंतर यांचं डिपॉझिट राहील का? ते गुल करायचं आहे ना? बिलकुल. आपल्याला येत्या वीस तारखेला ही निवडणूक, हे मतदान आहे. विजय अप्पाला मी एवढंच सांगतो, तुम्हाला या ठिकाणी तुम्ही विश्वासाने माझ्या सोबत आलेला आहात. एक कर्मठ कार्यकर्ता आहे, एक हाडाचा कार्यकर्ता आहे. त्यांनी सांगितलं तिकिटामध्ये कुठले पैसे मी घेतले नाही, तुम्ही कसे घेऊ शकता? पण ते अधिकार वरती आहे. ते काल आपल्या भुमरे मामांनी तिकडे जाहीर सभेत सांगितलेलं आहे, तो अधिकार तिकडे आहे तिकीट देण्याचा आणि तिकीट विकण्याचा. त्यामुळे एकदा पण शिवसेना स्वतःच्या ताकदीवर कधी या राज्यात सत्तेवर आली नाही. याचं कारण तुम्ही स्वतः चांगली लोक, मजबूत मास लीडर घालवली, कारण तुमच्या स्वतःच्या नेतृत्वावर तुम्हाला विश्वास नाही. हा आला तर माझ्यापेक्षा मोठा होईल, हा आला तर माझ्यापेक्षा चांगलं बोलेल. राज ठाकरेंपासून घ्या, नारायण राणेंपासून घ्या, तुमचे इकडचे भुजबळ ते घ्या, गणेश नाईक घ्या, किती किती नावं घ्यायची आपण. त्यामुळे आणि शेवटला तुम्ही एकनाथ शिंदेला पण घालवलं, काय मिळवलं? हा एकनाथ शिंदे तुमच्या शिव आपल्या शिवसेनेसाठी घरादारावर तुळशी पत्र ठेवून काम करत होता. अख्खं आयुष्य माझं जीवन मी पक्षासाठी समर्पित केलं होतं. मी काय मागितलं होतं? मला काही नको होतं, मला प्रेम पाहिजे होतं. पण जेव्हा मला कळलं, मला मुख्यमंत्री पदाची हाव नव्हती, परंतु तुम्ही जे कारस्थान रचलं, तुम्ही आपल्या नेत्याला स्टेजवरून उतरवता. मनोहर जोशी मुख्यमंत्री, ते बिचारे गेले. लोकसभेचे सभापती अध्यक्ष, हे पाणी दे थोडं कोण आहे? लोकसभेचे अध्यक्ष मुख्यमंत्री राहिलेला माणूस, तुम्ही व्यासपीठावरून त्यांचा अपमान शिवाजी पार्कवरून, शिवतीर्थावरून त्यांना खाली उतरायला लावलं. हा, कसं काय पक्ष मोठा होणार? रामदास कदम यांना षण्मुखानंद मधून त्यांचं असंच काम करून पाठवणार होते त्यांना खाली. मी रामदासभाईंना सांगितलं बिलकुल येऊ नका, तुमचा कार्यक्रम इथे ठरलेला आहे. असं तुम्ही पक्षामधल्या नेत्यांचा अपमान करण्याचं कारस्थान करता, पक्षामधली माणसं संपवायचा कार्यक्रम करता, एका ठिकाणी दोन दोन माणसं उभी करून झुंजवता, कसा पक्ष मोठा होईल? आणि म्हणून मी त्यांना म्हणालो होतो, पक्ष मोठा कधी होतो? जर पक्षातले कार्यकर्ते मोठे झाले. या विजय अप्पासारखा माणूस का पक्ष सोडतो? आज बबनराव घोलप असे इतर आपले लोक आहेत, हे किती ताकदीचे लोक आहेत, त्यांना ताकद दिली तर पक्ष मोठा होतो, नाही तर होत नाही. आणि म्हणून एवढंच काय, चांगलं त्यांच्यापेक्षा भाषण कोण करू लागला तर त्यांची चार चांडाळ चौकडी त्याचं पुढच्या सभेत भाषण कट करून टाकते. मी सांगतो, माझ्या अगोदर जे चांगलं भाषण करणारे लोकांना, एक लोकांमध्ये जोश निर्माण करणारे जे आपले पदाधिकारी कार्यकर्ते, त्यांची भाषणं होऊ द्या. मला घाबरायची काय कारण आहे? आपल्या कर्तृत्वावर आपल्याला विश्वास पाहिजे, कर्तृत्वावर विश्वास पाहिजे. म्हणून आपल्या शिबिरामध्ये श्रीकांत म्हणाला, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. हा आपला पक्ष आहे. आपल्या पक्षात कोणी नोकर नाही, कोणी मालक नाही, सगळे आपण कार्यकर्ते आहोत. मी एक फक्त आपल्याला गोष्ट सांगतो. जेव्हा दिल्लीमध्ये राज्य प्रमुखांची मी बैठक घेतली तेव्हा एका राज्य प्रमुखाला एकाचा फोन आला. तो म्हणाले, कहाँ जा रहे हो? बोले दिल्ली जा रहा हूँ. बोले काय के लिए? बोले मुख्यमंत्री जी ने बैठक बुलाई है पच्चीस छब्बीस राज्य प्रमुखों की, वहां जा रहा हूँ. बोले नौकर के साथ रहोगे या मालिक के साथ रहोगे? बोले क्या है नौकर मालिक? बोले मालिक तो इधर बैठा है और तो तो नौकर है. म्हणजे अशी भाषा, अशी भावना, आणि त्यांनी बोलून दाखवलं तिकडं, सगळ्यांना सांगितलं. मी त्याला सांगितलं आपल्या पक्षात कोणी नोकर नाही, कोणी मालक नाही, आपण सगळे एक समान, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून विजयप्पा तुमच्या रूपाने मला आणखी एक कार्यकर्ता मजबूत लाभला. की विजयप्पा तुम्ही थांबा आणि एका दुसऱ्या आप्पाला निवडून द्या. तुम्ही काही क्षणाचा विचार केला नाही, मला काय मिळणार, माझं काय होणार याचा विचार केला नाही. कारण तुम्हाला एकनाथ शिंदेवर विश्वास आहे की हा एकनाथ शिंदे तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुमची ताकद, तुम्हाला बळ जे द्यायचं ते हा एकनाथ शिंदे देणार, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, संघटन वाढवणारे पदाधिकारी नेमले पाहिजे आपण. कार्य.